मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जोगेश्वरी आखाडा विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्था मर्यादित राहुरीच्या चेअरमन सौ पुष्पा भुजाडी यांनी इतर संचालकांना संधी देण्यासाठी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी बाळासाहेब रासकर यांच्या अध्यक्षतेखाली सोसायटीचे सचिन हळदे यांनी सूचक म्हणून प्रकाश नानासाहेब भुजाडी यांचं नाव सुचवलं. त्याचप्रमाणे संदीप बाबासाहेब भोंगळ यांनी अनुमोदक म्हणून सर्व मान्यवरांच्या वतीनं भुजाडी यांच्या निवडीला अनुमोदन दिलंय. यावेळी सोसायटीचे संचालक विजय डवले, माजी नगरसेवक बाळासाहेब उंडे यांनी आपलं मनोगत व्यक्त करत नवनिर्वाचित चेअरमन प्रकाश भुजाडी यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी माजी चेअरमन पुष्पा भुजाडी, व्हाईस चेअरमन प्रदीप भुजाडी तसेच संदीप भोंगळ, प्रशांत डवले, सचिन हार्दे, सदाशिव गुंजाळ तसेच राजेंद्र काळे, रखमाजी घाडगे, भगवान राजगुरू, संजय येवले, दत्तात्रय तागड, बाळासाहेब जाधव, महेश बनकर, अण्णासाहेब भुजाडी तसेच काकासाहेब येवले, पांडुरंग भुजाडी, विठ्ठल येवले, कारभारी सांगळे, दादासाहेब शिवाजी गाडे, विठ्ठल गुंजाळ, जगन्नाथ काळे तसेच बाबासाहेब जाधव, रमेश भुजाडी, रास भास्कर मंचारे तसेच संतोष आघाव, ज्ञानदेव हरदे, ज्ञानदेव भोंगळ आदींसह विविध क्षेत्रामधील मान्यवर मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. तसेच चेअरमन पदाच्या निवडीनंतर नवनिर्वाचित चेअरमन प्रकाश नानासाहेब भुजाडी यांचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुणसाहेब तनपुरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी सभापती अरुणसाहेब तनपुरे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
सर्व संचालक मंडळाला माझ्या माहितीप्रमाणे एक दोन जर राहिले असतील तर सर्वांनाच आपण या प्रकारची संधी दिलेली आहे. परंतु कालच्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये जी थोडीफार कसर आपल्याकडनं राहिली याची खंत आम्हा सर्वांना निश्चितच आहे की खरं पाहायला गेलं संघटनेमध्ये असं व्हायला नको, चांगलं काम करून खरं पाहायला गेलं तर प्रकाश भाऊनी गेल्या पंधरा ते वीस वर्षामध्ये सोसायटी असेल, नगरपालिका असेल, अतिशय तुकाराम महाराजाच्या गाथा सुद्धा तुकाराम महाराजासहित लोकांनी नदीत बुडवल्यात. म्हणजे मला सांगण्याचा उद्देश आहे की मी काही टीका टिप्पणी करत नाही, परंतु चांगलं काम करणाऱ्याला एक दिवस येत आहेत. त्याचप्रमाणे आत्ता ज्यांनी हे केलंय राजूभाऊ, आपणही आमच्याच आपल्या सोसायटीच्याच एक भागात आपल्याच कुटुंबातील आहे. निश्चित हाही विषय जरी माझा मुलगा निवडून आला तरी माझा दुसरा मुलगा पराभूत झाला याची सुद्धा आम्हाला खंत आहे. त्याबद्दल आम्ही या दोन्ही गोष्टीमुळं गावामध्ये कुठल्याही प्रकारचा आनंद उत्सव आम्ही साजरा केलेला नाही. निश्चित यापूर्वी ज्या ज्या लोकांनी असा उद्योग करून वेगळे आनंद उत्सव साजरा केला, जरी आनंद विजय सुद्धा विनम्रतेपणे पचवता आपल्याला आला पाहिजे, परंतु आज प्रकाश भाऊ ज्याप्रमाणे मानाच्या पदावर बसलेत त्याप्रमाणे आपल्यालाही आम्ही स निश्चित मी आतापर्यंत प्रत्येक भाषणात मी प्र
व सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो की आज या ठिकाणी ज्या संस्थेचा लवली संपूर्ण तालुक्यात आणि जिल्ह्यात अशी आपली जोगेश्वरी आखाडा सोसायटी आणि आपल्या संस्थेचा सर्वांना आपल्याला इतिहास त्या ठिकाणी माहीत आहे.
संतोष अण्णा.
जिल्हा बँकेचे माजी चेअरमन या ठिकाणी हरदेबाबा असतील, त्याचप्रमाणे संस्थेचे माजी चेअरमन जास्त काळ जे असे चेअरमन राहिले असे आपले सर्वांचे मार्गदर्शक कृष्णाजी पाटील भुजाडी असतील, त्याचप्रमाणे लक्ष्मण पाटील भुजाडी असतील, त्याचप्रमाणे बाबुराव माधू डवले पाटील असतील. हे सर्व जुना जे आपले जे मार्गदर्शक मंडळी ज्यांनी आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या शंभर वर्षापासून या ठिकाणी आपली संस्था या ठिकाणी चालू आहे. एकोणीसशे वीस साली स्थापन झालेली संस्था आज आपल्या एकशे पाच वर्ष पदार्पण करीत आहे आणि आज खूप माझं मोठं भाग्य आहे की या ठिकाणी आपल्याला चेअरमनपदी संधी त्या ठिकाणी मिळाली. यापूर्वी आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आपण सर्वांना या गेल्या चार पाच वर्षामध्ये आपल्या सर्व मार्गदर्शनाने संधी दिली, त्याप्रमाणे मला या ठिकाणी संधी दिली. विशेष आनंद या ठिकाणी असा आहे की आपण बघितलं की याच्या मागं नगरपालिकेमध्ये दहा वर्ष त्या ठिकाणी मला नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी संधी मिळाली. राहुरी कारखान्याच्या निवडणूकमध्ये त्या ठिकाणी आपल्याला संचालक म्हणून आपल्या अरुण साहेब तनपुरे असतील, प्राजक्ता तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली तिथंही त्या ठिकाणी आणि सोसायटीची संधी ते या ठिकाणी आपल्याला राहिली होती. आणि जे अनेक वर्षापासून ते आपण जे स्वप्न होतं ते आज या संस्थेचे चेअरमन होण्याचं त्या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने मार्गदर्शनाच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी आपलं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होत आहे, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो व संस्थेचं कामकाज या ठिकाणी तालुक्यात नाही जिल्ह्यात असं देपेदन राहील, चांगलं एकदम शिस्तबद्ध राहील असं या ठिकाणी मी सर्वांना ग्वाही देतो व संस्थेला प्रगती दिशेने नेईल सर्व संचालक मंडळांना बरोबर घेऊन अशा शब्दातून मी माझं भाषण थांबवतो.
चेअरमनपदी यांची निवड केलेली आहे. सोसायटीच्या वास्तविक पाहता गेली दहा बऱ्याच दहा वर्षापासून प्रकाश यांनी सोसायटीचा कारभार पाहिलेला आहे, पण त्यांना संधी चेअरमनपदाची संधी मिळाली नव्हती. याही वेळेस मात्र सर्व संचालक मंडळाच्या आणि संचालकांनी सभासदांनी सुद्धा विचार करून प्रकाशला या वेळी चेअरमनपदाची संधी दिली आणि प्रकाश यांचं काम खरोखरच चांगलं आहे आणि गेल्या दहा वर्षातसुद्धा नगर राहुरी नगरपालिकेत चांगलं काम केलेलं आहे आणि याही वेळेस त्यांना त्यांचं काम पाहून माननीय प्राजक्तदादा तनपुरे, अरुणसाहेब तनपुरे यांनी त्यांना राहुरी कारखान्यातसुद्धा काम करण्याची संधी दिलेली आहे आणि तिथेही ते काम चांगलं करतात. कोणाचा फोन जरी आला कारखान्याच्या संदर्भात असला तर इथून आता मी तर त्यांना काही कामं सांगत असतो ते लगेच फोनवरच त्याचे कारखान्यात राहिलेलं का कामसुद्धा ते मार्गी लावतात. काम करण्याची जी पद्धत अशी चांगली आणि हातोटी आहे, त्यामुळं याही पुढं आपल्या सोसायटीचं चांगल्या चिकाटीने आणि चांगलं ते काम त्यांच्या हातून व्हावं आणि ते करतील अशी अपेक्षा आम्ही आपल्या सर्वांच्या वतीने व्यक्त करतो आणि त्यांना या त्यांच्या राजकीय जीवनात इथून पुढे शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ही निवड झाली, प्रकाश त्या ठिकाणी चेअरमन झाला. आपल्या सर्वांना कल्पना आहे, त्या अगोदर प्रकाशने सांगितलं की शेतकरी कर्जाचं भरणं त्या ठिकाणी होत नाही, वसुली कमीत कमी झालेली आहे. सर्व सोसायटींना त्या ठिकाणी वाईट दिवस त्या ठिकाणी आलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सोसायटी चालवणं हे खरोखर मुश्किल काम त्या ठिकाणी आहे. सुदैवानं राहुरी सोसायटी असेल, एम पी सोसायटी असेल किंवा जोगेश्वरी सोसायटी असेल, या दोन्ही सोसायटींना त्या ठिकाणी कर्ज वितरणामध्ये जो त्या ठिकाणी नफा होता त्याच्या व्यतिरिक्त इतरही उत्पन्नाचे स्रोत त्या ठिकाणी आहेत. मला खात्री आहे की प्रकाशचा या ठिकाणी जरी त्या ठिकाणी पहिल्यांदाच त्या ठिकाणी चेअरमन होत असेल तरीसुद्धा इतके दिवस त्यांनी आणि विजू पाटील असतील आणि बाकी सर्व ज्येष्ठांनी त्या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे तो अनुभव त्याला आहे. आणि मला खात्री आहे की राहिलेल्या या काळामध्ये अत्यंत काटकसरीने कारभार करून सोसायटीला कमीत कमी त्या ठिकाणी तोटा होईल अशा प्रकारे काम प्रकाश त्या ठिकाणी करतील, ते सह सहकार्य करतील. मी प्रकाशचं या ठिकाणी मनपूर्वक आभा अभिनंदन करतो आणि येत्या काळासाठी, चेअरमन पदाच्या काळासाठी त्याला शुभेच्छा देतो. आणि
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.